बघा माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाही आहे या सरकारच्या काळामध्ये कधी कोणाला अटक होईल कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल हा और कुछ भी हो सकता है पुलिस और पुलिस की यंत्रणा बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है बाकी सरकार में कुछ काम नहीं है मैं जानकारी ले लूँगा खड़से साहब के एक दामाद उनको भी ऐसे एक केस में किया था कुछ में कुछ मिला नहीं दो दिन से खड़से साहब सरकार के खिलाफ म्हणजे दोन दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत पुराव्यांसह बोलता आहेत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली देव पार्टीची एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले जे आरोप केले त्याची चौकशी हो होत नाही आहे त्याची चौकशी हो होत नाही पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात ही पार्टी ती पार्टी तुमचं काय चाललं आहे मग अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे तुम्हाला माहिती आहे का अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे खोटे गुन्हे दाखल कर आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्षात आणण्याचा भा भाजपात या आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले हे एक नवीन तंत्र आहे सुधाकर बडूजोर होते आमचे त्यांच्या कुटुंबावर मोकुकाच्या का कारवाया केल्या भाजपात गेले रफा दफा प्रत्येक माझ्या बाजूला साधन पासपुती आहेत आमचे उपनेते काम करतात नगर जिल्ह्यात त्यांचे अति खोटे गुन्हे नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या के आणि तिकडल्या आमदारांच्या चार दहशतवादाविरुद्ध चारशे कोटीचा घोटाळा काढला त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक त्याच्यामुळे एकनाथराव हो खडसे यांच्यावरती त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोखाट सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही मातीमध्ये माझं शब्द तुम्ही लक्षात ठेवा या अशा प्रवृत्ती ज्या आहेत यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना आमच्याकडे ईडी सी बी आय सगळं पाठवून झालं खोट्या गुन्हे खोट्या गुन्ह्यांमध्ये आम्ही लढतो आहोत आम्ही लढत राहू पण तुम्हाला माग पडेल लक्षात द्या हे जेव्हा तुमच्यावरती उलटेल तेव्हा पडेल अमित साळुंकेचं काय झालं अमित साळुकेचा संबंध एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाशी आहे पोलीस कारवाई करणार आहेत गुन्हा दाखल करून अँटी करप्शन रेव पार्ट्या कोणाच्या होतात आमचे आमदार आणि खासदार मी परत सांगतो चार खासदार आणि पंधरा ते सोळा आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या हनी ट्रॅपमुळे गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे नशेची पार्टी झाल्याशिवाय शिवाय है, ट्रॅप करता येत नाही करेक्ट हे सगळं भाजपने केलंय हे सगळं भाजप निर्माण करत एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे त्याची किंमत ते मोजतात त्याचं कुटुंब मोजतात हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही मी अमित शहाना उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही आपण रोखठोक काळजीपूर्वक वाचलं पाहिजे त्यांना पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलं त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहाना आहे त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत कळलं आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही भविष्यात ज्या दिल्लीतल्या घडामोडी घडत आहेत आणि नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाशी होत आहेत त्याच्यामुळे काय होईल कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहाना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही कदाचित ते अमित शहाना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते अरे सोळावं राजपुरोहित इथं काय घेऊन बसला नाही मध्यंतरी तेरावे अवतार म्हणाले होते कोणते लोक तीन करतात असं कोण म्हणत काय करतात ते कुठल्या पक्षात आहेत सध्या मला माहित नाही चला श्रीकांत शिंदे यांनी असं म्हटलंय की माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते पुरावे नक्की देणार पुरावे शोधाचं काम हे तपास यंत्रणांचं असत आमच्यासारखे राजकीय कार्यकर्ते भ्रष्टाचार झाला आणि कशा प्रकारे झालाय याची माहिती देतात जी परवा खडसे साहेबांनी दिली मी सातत्याने देतोय अंजली दमानिया देतात मग पोलीस कशा करताय तुमचे भांडे घासायला अँटी करप्शन कशाला आहे हां अँटी करप्शन लाच प्रतिबंध खात इडी हे तुमच्या घरची धुणी भांडी करायला आहेत का त्यानंतर विरोधी पक्षाच्या नेत्यांना अटका करून खोटे पुरावे तुम्ही निर्माण करता ना टाका नाही टायर मध्ये आपोआप पुरावे येतील आता झारखंडचे पोलीस अमित साळुंकेकडनं पुरावे घेतील झारखंडचे पोलीस म्हणजे भाजपचे पोलीस नाही आहेत अमित साळुंकेला तिकडे घेऊन गेलेले आहेत ना गेले आता तिथे जे स्टेटमेंट येणार आहेत जो तपास येणार आहे त्याच्यामध्ये हे पैसे कोणत्या मेडिकल फाउंडेशनला गेले कोणत्या राजकारणात गेले स्पेनला स्पेशल फ्लाईटने कोण कौन कोणाला घेऊन गेलं अमित साळुंके स्पेनमध्ये कोणाला स्पेशल चार्टर फ्लाईट घेऊन गेलं आणि त्या चार्टर फ्लाईटमध्ये आठ तासामध्ये कोणती पार्टी चालली होती हे येईल ना कोण होते त्या विमानामध्ये एकनाथ शिंदेना सांगावं लागेल कोणते आपले त्यांचे चिरंजीव बाडराजे काय श्रीकांत शिंदेना हे सगळं सांगावं लागेल चार्टर फ्लाईटने स्पेनला कोणी नेलं अमित साळुंके अमित साळुंकेने कोणाला नेलं आय रिपीट स्पेनला पाठी करण्यासाठी चार्टर फ्लाईटने कोणाला नेलं अमित साळुंखेंनी हा खर्च कोणासाठी केला हे चार्टर फ्लाईट कोणाचं होतं अमित साळुंखेबरोबर आपण गेला सगळे कोण होते त्या विमानात आणि त्या आठ तासाच्या प्रवासामध्ये त्या विमानामध्ये काय सुरू होतं सगळे पुरावे मिळतील मिस्टर श्रीकांत शिंदे थोडा धीर झाला अमित आपको जरूरत है पढ़ाई करने की लोग नरेंद्र मोदी को रिटायर करना चाहते हैं उसमें अमित शाह जी भी है सब लोग और एक दौड़ चल रही है एक रेस चल रही है और उसके लिए एक दूसरे के पांव खींच रहे लोग अमित शाह जी को तो एक महत्वाकांक्षा आकांक्षा है प्रधानमंत्री होने की कि मोदी जी के बाद मैं तो राजनाथ सिंह को लगता है मैं और किसी को लगता है मैं ये मैं मैं, मैं में देश का नुकसान हो जाएगा लेकिन किसी भी हालत में नरेंद्र मोदी अमित शाह जी को प्रधानमंत्री के दौड़ में नहीं आने देंगे आप देखिए

तुम्ही आश्वासन दिलेलं आहे तुमच्या जाहीरनाम्यात भाजपच्या ज्या सरकारमध्ये तुम्ही आहात तुम्ही कशाला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे निदार कॅबिनेटमध्ये हा विषय तरी मांडा ना कॅबिनेटच्या पुढल्या बैठकीमध्ये हसन मुश्रीफ तुम्ही हा विषय मांडा जो तुम्ही सांगता येतो आणि हा विषय मांडल्याची जी नोंद आहे जी मिनिट्स आहे त्या जनतेसमोर घेऊन या थँक्यू गायरी बैंक का योजना मिला है कहीं ना कहीं इसका जो बोझ है वो आपकी बढ़ता गया है किस तरीके से देखते हो सर देखिए नियम और कानून की तरफ काम नहीं हुआ है चौदह हजार पुरुषों को लाली बहनों का फायदा हो गया उसका मतलब क्या है कौन है ये लोग हा? कितने करोड़ का घाटा सरकार को पड़ा है ये जो सुविधा थी ये सीनियर सिटीजन महिलाओं को नहीं थी साठ के ऊपर जो महिलाएं थी उनके लिए लाडली बहन योजना का लाभ नहीं था लेकिन अढ़ाई लाख ऐसी महिलाएं हैं जिसकी उम्र साठ साल से ज्यादा है उनको भी ये ये लोगों ने भी फायदा लिया और लगभग साढ़े चार से करोड़ का घाटा बोझ सरकार के तिजोरी पर आ गया साढ़े चार से करोड़ समझ लीजिए महिलाओं के नाम पर पुरुष खाते हैं, हाँ, साठ साल की उम्र से ज्यादा महिला है जिनको ये नियम नहीं बिठाया था उसने भी ले दो लाख से ज्यादा महिला तो सरकार में एक तरह से अराजकता फैली थी चुनाव जीतने के लिए थैंक गर्जा हिंदुस्तान चैनल ताजा घड़ा मुड़ी जाने वर प्रेस करा